श्रीलंकेहून अयोध्येला निघालेल्या प्रभू श्रीरामाच्या पादुकांचे कोपरगावमध्ये आगमन. सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बुधवारी सकाळी सुरेश चव्हाणके यांच्या पुढाकारातून श्रीलंकेहून अयोध्येला निघालेल्या प्रभू श्रीरामांच्या पादुकांचे आगमन कोपरगाव शहरात झाले होते. सकल हिंदू समाजाच्या वतीने कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात स्वागत करत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. कोपरगाव शहरात प्रवेश करून विघ्नेश्वर मंदिर येथे पूजन करण्यात आले होते. विघ्नेश्वर मंदिर येथून या पादुका पालखीचे शहरातील मुख्य रस्त्याने मिरवणुकीद्वारे गांधीनगर येथील रामभक्त हनुमान मंदिरात पोहोचल्या. फटाके, ढोल ताशे वाजवत श्रीरामांच्या गीतांवर ताल धरत अनेक रामभक्त मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. हनुमान मंदिरात धार्मिक विधी पार पडल्यानंतर मिरवणुकीद्वारेच या पादुका शहरातील सावर सावरकर चौक येथे नेण्यात आल्या. सावरकर चौक येथे सुरेश चव्हाणके यांचे प्रबोधनपर भाषण पार पडले. त्यानंतर सदरील पादुका यात्रेचे अयोध्येकडे प्रस्थान झाले करण्यात आले आहे.
सुरेशजी या ठिकाणी त्यांच्या हाताने स्वतः करताय. विनायक गायकवाड, कलविंदरजी गडियाल, चेतनजी.
श्रीराम जय राम जय जय राम, जय श्रीराम. अयोध्येच्या बावीस तारखेला होणाऱ्या श्रीराम जन्मभूमी स्थानावरच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठाची कोपरगावकरांना सगळ्यात आधी निमंत्रण. आपण सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी बावीस तारखेला सुदर्शन वरून कनेक्ट व्हायचं आहे. आपल्या वतीने या पादुका आणि आम्ही सगळे अयोध्येमध्ये असणार आहे. सगळ्यांना अयोध्येला येणं शक्य नाही आणि म्हणून भगवान आपल्या भक्ताची काळजी घेतो असं आपण म्हणतो आणि म्हणून स्वतः रामचंद्रांनीच ही आम्हाला बुद्धी दिली आणि प्रदोषने आता पत्रकारिता सुरू करायची तर काय करायचं म्हणून आपल्या पंतप्रधानांना दिवाळीत भेट झाली. त्यांच्या प्रेरणेने त्यांनी लंकेवरून अयोध्यापर्यंतची ही आठ राज्यातून दहा हजार किलोमीटरची यात्रा काढलेली आहे आणि प्रभू रामचंद्रजी ज्या ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने चाललेले आहे. जसं आता संतोषने सांगितलं त्या मार्गातूनच आज इथं आहे. आता या ठिकाणाहून बेटात जाणार आहे, नंतर संगमनेर, त्यानंतर कोल्हार आणि मग शिर्डी. या आजच्या कार्यक्रमात भाषण असं काही नाही, फक्त दर्शन आणि पादुकांचं पूजन हाच महत्वाचा विषय होता. सकल हिंदू समाजाने या आयोजनाला पुढाकार घेतला, सगळं आयोजन केलं. मी त्यांना याही आयोजनाची आणि मागच्या मोर्चाची शुभकामना देतो. आता आपण टीव्हीवर भेटू. जय श्रीराम.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.